नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला करणार आहे. मंडळी, आजची रेसिपी आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मग मंडळी, रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एका पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाणीही छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये 2 कांदे रफ कापलेले घालून घेते. आपल्याला काजू मसाला करण्यासाठी कांद्याची आणि काजूची पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी कांदा सर्व घालून घेतलेला आहे. आता 12 ते 15 काजू घालून घेते. काजू मसाला करण्यासाठी हा मसाला सर्वात महत्त्वाचा आहे. या मसाल्यामुळेच काजू मसाला चांगला थिक होतो. आता 5 मिनिट पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. हे पहा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि कांदाही चांगला नरम झालेला आहे. आता कांदा आणि काजू पाण्याबाहेर काढून घेते आणि थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगली बारीक पेस्ट करून घेते. हे पहा, कांदा आणि काजू मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. त्याचसोबत 2 चमचे पांढरे तीळ आणि 2 चमचे मगज बी घालून घेतलेले आहे. आता चांगली बारीक पेस्ट करून घेते. पाणी घातलं तर फक्त 2 ते 3 चमचे घालून घ्या. हे पहा, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक लसूण घालून घेते. 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1.5 इंच अद्रक घेतलेला आहे, त्याचीही मी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 टोमॅटोची प्युरी करून घेते. प्युरी जर नसेल करायची तर तुम्ही बारीक टोमॅटो कापून त्याचा तेलामध्ये गाळही करू शकता. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेते. या जागी तुम्ही अमूल बटरही वापरू शकता, पण साजूक तुपामुळे काजू मसाल्याला चव अप्रतिम येते. आता अर्धी वाटी काजू तुपामध्ये घालून घेते. काजू घेताना चांगले मोठे मोठे घ्यायचे, तुकडा काजू वापरायचा नाही. हे पहा, काजू इथे चांगले फ्राय झालेले आहे. आता एका वाटीमध्ये काढून घेते. कढईमध्ये नाही म्हणण्यापेक्षा तूप जास्त उरलेलं आहे, म्हणून 1.5 चमचाच फक्त मी तेल घालून घेणार आहे. तेल थोडंसं नॉर्मल गरम झालं, अर्धा चमचा जिरे घालून घेते. जिरे चांगलं तडतडलं की काही खडे मसाले घालून घेते. 1 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 1 हिरवी वेलची, 1 मोठी वेलची. आता एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते. कांदा मी मीडियम साईजचाच घेतलेला आहे. आता गॅसची आच मीडियम करते, त्यामुळे कांदा लवकर परतला जाईल. कांद्याचा रंग आपल्याला ब्राऊन करायचा नाही, फक्त गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या कढईमध्ये घालून घेतलेल्या आहे, त्याही चांगल्या परतून घेते. आता अद्रक लसणाची पेस्ट कढईमध्ये घालून घेते आणि पेस्टचा कच्चापणा जाईपर्यंत चांगली तेलामध्ये आणि तुपामध्ये परतून घेते. हे पहा, अद्रक लसणाच्या पेस्टचा चांगला कच्चापणा गेलेला आहे. आता आपण जी कांदा काजूची प्युरी करून घेतली होती ती मी कढईमध्ये घालून घेते आणि चांगली तेलामध्ये परतून घेते. गॅसची आच लो करायची, म्हणजे प्युरी खाली लागणार नाही. प्युरी चांगली तेलामध्ये एकजीव झाली पाहिजे अशी परतून घ्यायची आहे.
कच्चा पाना तिचा पूर्ण घालून टाकायचा आहे. हे पहा, प्युरी चांगली परतून घेतलेली आहे. इथे मी टोमॅटो प्युरी कढईमध्ये घालून घेतली आहे. तीही मी सर्व साहित्यामध्ये एकजीव करून घेते. हे पहा, टोमॅटो प्युरी छान एकजीव झालेली आहे. आता काही सुके मसाले घालून घेते. 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा किचन किंग मसाला आणि अर्धा चमचा व्हाईट पेपर पावडर. आता सर्व मसाले प्युरीमध्ये एकत्र करून घेते. याची आच आपल्याला लोच ठेवायची आहे. हे पहा, सर्व मसाले प्युरीमध्ये चांगले एकजीव करून घेतलेले आहे. आता थोडंसं गरम पाणी घालून घेते, त्यामुळे थिक झालेला मसाला थोडासा सैल होईल आणि गरम पाण्यामध्ये चांगला शिजला जाईल. आता मसाला पाण्यामध्ये एकजीव करून घेते आणि कढईवर झाकण ठेवून 5 मिनिट वाफ काढते, त्यामुळे मसाला चांगला शिजला जातो. इथे 5 मिनिट झाले आहे. आता कढईवरचं झाकण काढून घेते. हे पहा, मसाल्याला किती छान उकळी आलेली आहे. आता 1 चमचा कसुरी मेथी घालून घेते आणि 1.5 चमचा मीठ घालून घेते. मीठ मात्र चवीनुसार घाला. कसुरी मेथी घातल्यामुळे काजू मसाल्याची चव अप्रतिम येते. आता सर्व मसाला चमच्याने एकत्र करून घेते, म्हणजे मसाला खाली लागणार नाही. आता फ्राय केलेले काजू मसाल्यामध्ये घालून घेते आणि बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घेते. त्याचसोबत 2 चमचे फ्रेश क्रीम घालून घेते. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय आपण काढून ठेवतो तीही तुम्ही घालू शकता, पण दुधावरची साय ही ताजी असावी. रात्री तापवलेल्या दुधावरची साय किंवा सकाळी तापवलेल्या दुधावरची साय घालून घ्यावी. जास्त दिवसाची साय घालू नये, त्यामुळे काजू मसाल्याची चव बिघडू शकते. फ्रेश क्रीम घालण्या अगोदर गॅस बंद करून घ्यावा, त्यामुळे फ्रेश क्रीम फाटत नाही आणि चांगले एकसारखे मसाल्यामध्ये एकत्र होते. कढईवर झाकण ठेवून घेतला आहे. इथे आपला रेस्टॉरंट स्टाईल काजू मसाला तयार झालेला आहे. आता गरमागरम काजू मसाला चपातीसोबत सर्व करते. मंडळी, आजची काजू मसाल्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपी लवकर भेटू. तोपर्यंत छान छान खान मस्त राहा.